नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. अंदमानात मान्सून दाखल झाल्याचं हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. आता अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला आणि बंगालच्या उपसागरात वातावरण बदलू लागेल. दक्षिण भारतातही पावसाचं प्रमाण वाढण्यास सुरुवात होणार आहे. आपण आता सकाळचं वातावरण जरी बघितलं तरी सातारा, सांगली, पुणे, अहिल्यानगर, बीड, सोलापूर आणि लातूरच्या दरम्यान पावसास अनुकूल स्थिती आहे. अरबी समुद्रात वातावरण बदलते, तसंच बंगालच्या उपसागरात देखील वातावरण बदलण्यास सुरुवात झाली आहे. या पार्श्वभूमीवर हवामानात काय बदल होत आहेत हे आपण बघणार आहोत. GFS मॉडेलनुसार आज 14 तारखेला देखील महाराष्ट्रात अनेक विभागात जोरदार पावसाची शक्यता आहे. या पावसाळी वातावरणात उद्या उत्तर महाराष्ट्र, विदर्भ थोडं प्रमाण कमी जरी झालं तरी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी प्रमाण राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पावसाळी प्रभाव विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने 16 तारखेला राहणार आहे. 17 तारखेला महाराष्ट्रात पावसाळी प्रमाण वाढू शकतं सर्वच विभागांमध्ये. पश्चिम महाराष्ट्रात काही विभागात ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता राहील. 17 तारखेपासून बंगालच्या उपसागरातील वातावरण म्हणजेच मान्सूनचं वातावरण थोडं प्रगती करेल अशी शक्यता आहे. 18 तारखेपासून पावसाळी प्रमाण थोडं कमी होण्याची शक्यता आहे, परंतु विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. 19 तारखेपासून पावसाळी प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये. थोडं दक्षिणी भागाकडून पाऊस राहील. 20 तारखेला महाराष्ट्रातल्या पावसाचं प्रमाण कमी होण्याची संकेत आहे. 21 तारखेला महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी कमी झालेला असेल. दरम्यान मान्सूनची मात्र प्रगती होण्यास सुरुवात होईल. 22 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी असणार आहे आणि 23 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाळी प्रमाण कमी असणार आहे. मात्र 23 तारखेपर्यंत मान्सूनची प्रगती दोन्ही समुद्रातून झालेली असेल. आज थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे ECMW मॉडेलनुसार. 15 तारखेला यात अधिक वाढ होण्याची शक्यता आहे. 16 तारखेला यामध्ये वाढ होईल. 17 तारखेला यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. 18 तारखेलाही वाढ होईल आणि मान्सूनचा जो प्रभाव आहे तो बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. प्रत्येक दिवशी थोड्या थोड्या प्रमाणात मान्सूनची प्रगती होताना दिसते या मॉडेलनुसार.
ECMWF मॉडेलने मात्र विदर्भाचा थोडा भाग सोडला तर महाराष्ट्रात जोरदार पावसाचे संकेत कायम ठेवले आहेत. 21 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण असणार आहे. 22 तारखेला यामध्ये वाढ होते. 23 तारखेला खास करून अरबी समुद्रातून मान्सूनची जास्त प्रगती व्हायला सुरुवात होईल. 24 तारखेला आपण बघतो तर मान्सूनची खूप जलद प्रगती ही अरबी समुद्रात होताना दिसते आहे. 25 तारखेला देखील आपण बघतो की संपूर्ण बंगालचा उपसागर व्यापला जाणार आहे आणि विशेष म्हणजे अरबी समुद्रात मान्सूनची प्रगती ही अतिशय समाधानकारक आहे. आपण 26 तारखेला बघतो तर अरबी समुद्रातील प्रगती ही अतिशय समाधानकारक असल्यामुळे 27 तारखेच्या अगोदरच केरळमधून मान्सून पुढे सरकेल असं दिसतंय. आपण अगदी 28 तारखेपर्यंत जेव्हा बघतो तेव्हा महाराष्ट्राच्या काही भागात एकत्रित अंदाजामध्ये म्हणजे खास करून दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रापर्यंत पावसाचं प्रमाण म्हणजे आता आपण हा मे महिनाच आहे, मोठं प्रमाण राहणार आहे. आणि विशेष म्हणजे केवळ बंगालच्या उपसागरात पावसाचे वातावरण नाहीये तर ते अरबी समुद्रातही तयार होत आहे. त्यामुळं ही अनुकूलता मान्सून संदर्भात आहे. त्यामुळे यावर्षीचा मे मधील पाऊस देखील मोठी रिमार्केबल म्हणजेच नोंद घेण्यासारखा असणार आहे. तो आज देखील दुपारनंतर अगदी नाशिकपासून अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पर्यंत पावसाचे वातावरण तयार होणार आहे. 15 तारखेला देखील आपण बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या सर्व भागात अतिशय चांगलं पावसाळी वातावरण असणार आहे. हे वातावरण पुढे सांगली, पुणे, सातारा, धाराशिव, लातूर, बीड, सोलापूर या भागात असणार आहे. 16 तारखेनंतर याच्यात आणखी प्रभावीपणा येईल. 16 तारखेला पावसाळी प्रमाण अधिक प्रभावीप्रमाणे सर्वच जिल्ह्यांमध्ये म्हणजे अगदी नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जालना, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, कोकण किनारपट्टीला देखील 16 तारखेला पाऊस असणार आहे. शिवाय मराठवाड्याकडे याचा प्रभाव रात्री उशिरा वाढणार आहे. पाऊस रात्री उशिरापर्यंत बरसणार आहे. 17 तारखेला देखील पावसाचा खूप जोर अगदी धुळे, नाशिक पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात राहणार आहे. दुपारनंतर याचा प्रभाव थोडा पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात वाढणार आहे.
रात्री उशिरापर्यंत सोलापूर जिल्ह्यात किंवा सांगली जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. 18 तारखेलाही मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव राहणार आहे. संपूर्ण घाटमाथ्यावर हा प्रभाव असेल. 18 तारखेला सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली भागात किंवा सातारा पूर्व भागात पावसाचं प्रमाण अधिक असणार आहे. 19 तारखेलाही मोठा प्रभाव महाराष्ट्रात पावसाचा आहे. म्हणजे आपल्याला 19 तारखेला जसं पावसाचं प्रमाण कमी होण्याचे संकेत GFS मॉडेलने दिलेत, परंतु ते ECMWF मॉडेलने दिलेले नाही. 20 तारखेला पावसाचं प्रमाण GFS मॉडेलनुसार कमी होण्याचे संकेत आहेत, मात्र 20 तारखेपासून पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत ECMWF मॉडेलने दिले आहेत. आपण बघतो 21 तारखेलाही मोठं प्रमाण पावसाळी प्रमाण असतं. 22 तारखेला महाराष्ट्रात मोठं पावसाळी प्रमाण राहील. 23 तारखेला महाराष्ट्रात पाऊस असेल. 24 तारखेला हे पावसाळी प्रमाण थोडं दक्षिणेसारखं. 25 तारखेपासून पुढे मात्र महाराष्ट्रातले पावसाचं स्वरूप बदलणार आहे आणि अतिशय मोठे पाऊस महाराष्ट्रात होतील. पुढे नदी नाल्यांना पूर येतील. हे पावसाळी प्रमाण खूप मोठं असणार आहे. या चक्राकार स्थितीचा मोठा प्रभाव महाराष्ट्राच्या हवामानावर असणार आहे. केरळातून मान्सूनची पुढची प्रगती अतिशय गतिमान पद्धतीने होण्याची शक्यता आहे.